बघून कळलंच असेल तुम्हाला आज कुठली रेसिपी आहे. तर आज आपण बनवतोय झणझणीत अशी अंडा करी. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दिसतानाच खूप छान दिसते ना. तर अंडा करी बनवण्यासाठी सर्वात आधीची स्टेप म्हणजे अंडी शिजत घालायची. तर मी तर अंडी शिजत घालून घेतलेली आहे. नंतर आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मी एक कांदा आधीच गॅसवर भाजून घेतला होता. थोडंसं खोबरं घेतलं एक अर्धी वाटी, ते खोबरंसुद्धा खरपूस भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती डाळसुद्धा व्यवस्थित कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायची आहे. मी खूप डिटेलमध्ये नाही दाखवते. आणि त्याच तेलामध्ये मी इथं धने घेतले 2 चमचे, ते धने घालून घेतलेत. एक मिरच्या घेतल्या आहेत, मिरच्यासुद्धा टाकून घेते आहे. खसखस घेतली 2 चमचे, तर खसखससुद्धा घालून घेते आहे. आणि थोडेसे तीळसुद्धा घेतले. तर तुम्ही तीळ आणि खसखस यामधली कुठली एकही एक वस्तू घेतली तरीही चालेल, पण अंडाकरी करताना शक्यतो खसखस घ्याच, म्हणजे अंडाकरीला छान अशी चव येते. तर मी तर खसखससुद्धा घेतली आणि तीळसुद्धा घेतली, कारण माझ्याकडे दोघी होतं. पण खसखस तीळ भाजताना आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. खसखस तीळ आणि डाळ भाजताना जर तुम्ही ती कुठेतरी कच्ची ठेवली तर आपल्या भाजीला अजिबात तरी येत नाही आणि मसाला खूप वेळ परतावा लागतो. त्याच्यामुळे खसखस तीळ आणि डाळ घेताना ती व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. तर जो आपण कांदा भाजून घेतला होता तो कांदासुद्धा यातच मी घालून घेते. तो एक 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. तो ऑलरेडी भाजलेला आहे. तर वाटणात इथं मी कोथिंबीर घेतली आहे. तर इथं मी खडे मसाले घेतलेत. तर आपण मसाला पावडरवरनं वापरणार नाही आहे. तर मसाला वाटताना इथे आलं, लसूण, खोबरं, डाळ आणि जे मसाला घेतला आहे खडा मसाला आणि तीळ, खसखस, धने, मिरच्या, त्यात थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तर इथे मी आज पाट्यावर मसाला वाटते आहे. तर मी इथं मसाला वाटताना 3 बॅचमध्ये वाटणार आहे, कारण माझा पाटा खूप छोटा आहे. मसाला मला खूप प्रॅक्टिस नाही आहे मसाला वाटायची, तर तो खूप मसाला इकडून तिकडून सांडतो. तर मी अगदी थोडा थोडा मसाला घेऊन वाटून घेणार आहे. तर अगदी कमी पाण्याचा यूज करून मी हा मसाला इथं वाटून घेते आहे. तर 3 बॅचमध्ये मी इथं मसाला वाटून घेतला आहे, इकडून तिकडून सांडू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता मसाला वाटतानाच मसाल्याचा खूप असा छान वास दरवळला होता. तर खूप जास्त बारीक नाही वाटलेला, जसा मला जमेल तितका मी मसाला वाटून घेतलेला आहे. तरी पण छान मसाला वाटला गेला आहे आपला. मसाला वाटतानाच खूप जास्त सुगंध येत होता. तर पूर्णपणे इथे मी मसाला वाटून घेतला आहे. एक 2-3 बॅच करून घेतल्या होत्या मसाल्याच्या, थोडा थोडा मसाला मी वाटून घेतला आहे. तर मसाला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि फोडणीची तयारी करायची आहे. तोवर आपण जे अंडे शिजत घातले होते त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथं व्यवस्थित आपल्याला पाट्याला जो मसाला लागलेला आहे तो थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित काढून घ्यायचा आहे.
आता फोडणीसाठी मी एका कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी पाण्याचा यूज करून मी मसाला वाटलेला आहे. तर फोडणीमध्ये तेल घातलं आहे. आता तो जो मसाला घेतला होता तो मसालासुद्धा आपल्याला यात घालून घ्यायचा आहे. तर मसाला मी घालून घेतला आहे. आता मी इथं कलरसाठी थोडंसं तिखट घालून घेते आहे, कारण मी ज्या मिरच्या घातल्या होत्या त्या थोड्याशा तिखटपणासाठी होत्या. आता कलरसाठी मी इथं 1 चमचा लाल तिखट घालून घेते. तर हे तिखट अजिबात तिखट नाही आहे, खूप फिक्कं आहे, त्याच्यामुळं मी तिखट घालते आहे. तुम्ही पूर्ण मिरच्या आणि पूर्ण तिखट वापरलं तरीही चालतं. तर मसाला 1-2 मिनटं परतल्यानंतर त्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथं मीठ घालून घेतले. पूर्ण भाजीला जेवढं आपण मीठ घालणार आहे तेवढं मीठ मी मसाल्यामध्येच घालून घेते. मसाल्यामध्ये मीठ घातल्यानंतर मसाला खूप लवकर आपला शिजून येतो आणि त्याला लवकर असं तेल सुटतं. तर आपल्याला जितकी भाजी करायची त्या हिशोबाने मी इथं पूर्ण मीठ घालून घेतले. तर खूप लवकर आपला मसाला शिजून आला आणि तर्रीसुद्धा आली आहे, कारण आपण मसाला भाजताना सुद्धा तुम्ही बघितलं असेल खूप व्यवस्थित मसाला भाजून घेतला आहे. तर तुम्ही जर मसाला व्यवस्थित भाजला तर मसाला व्हायलासुद्धा वेळ लागत नाही आणि भाजीलासुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. तर जी आपण अंडी घेतली होती ती व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित त्याची साल काढून घ्यायची आणि थंड पाण्यामध्ये त्याला एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जे बारीक बारीक टरफलं असतात ते जर भाजीत आले तर भाजी खायला अजिबात चांगली लागत नाही. तर व्यवस्थित आपल्याला आपली जी अंडी घेतली होती ती धुवून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं आपण या भाजीमध्ये कुठलेच मसाला यूज करणार नाही. वरचा जे खडे मसाले होते तेच खडे मसाले यात मी घातलेले. तर मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं नाही आहे, कारण या आधीच्या खूप व्हिडिओमध्ये ज्यात आपण मसाल्याची भाजी केली त्यात मी तुम्हाला मसाले सांगितलेले किती घ्यायचे काय घ्यायचे, त्याच्यामुळे खूप डिटेलमध्ये काय मसाले घेतले मी तुम्हाला नाही सांगितलेलं. तर तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते खडे मसाले घ्यायचे. त्यात मी प्रामुख्याने जावित्री, दालचिनी, थोडंसं जायफळ असं घेतलेलं आहे, मिरे, लवंग. तर भाजीला छान असा कळसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता तर्री कुठेही गेलेली नाही आहे. आपण खसखस, डाळ, तीळ सगळं घेतलं होतं तरी, कारण आपण व्यवस्थित असं भाजून घेतलं होतं. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा.